Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आमच्या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा फॉलो करा. दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करा. तर फ्रेंड, आतासाठी आम्ही तुमच्यासाठी एक नवीन जाहिरात घेऊन आलो आहे. ती अशी आहे की BSFमध्ये भरती निघालेली आहे 144 जागांसाठी. तर फ्रेंड, या भरतीसाठी काय काय पात्रता आहे व कोण कोण अर्ज अप्लाय करू शकतात, तर फ्रेंड बघूया. त्या अगोदर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनल नवीन नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला फ्रेंड, बघूया पुढं जी ज्या भरती निघाली. तर फ्रेंड, BSFमध्ये भरती निघालेली आहे. 144 जागांसाठी भरती निघालेली आहे. अप्लाय कसं करायचं तुम्हाला अप्लाय करायचं डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर फ्रेंड, BSFमध्ये भरती निघाली, सीमा सुरक्षा दलामध्ये 144 जागांसाठी भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे कमांड ग्रुप बी, 144 जागा आहे. पदाचे नाव राहील group B 2024, inspector, librarian, sub inspector, staff nurse व command group B C assistant व sub inspector, lab teach assistant sub inspector, sub inspector, constable, constable SKT, constable fitter, SNTWS 2024, constable carpenter, constable auto constable image, constable BSTS, constable upholsterer, head constable veterinary व हेड कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल असे टोटल 144 जागांसाठी भरती आहे. शैक्षणिक पात्रता आहे तुम्हाला पद क्रमांक 1 साठी ग्रंथालय विज्ञान किंवा ग्रंथालय आणि माहिती विद्या याविषयी पदवी. पद क्रमांक 2 साठी 12वी उत्तीर्ण व जनरल नर्सिंग डिप्लोमा पदवी हवी असल्यास हवी. पद क्रमांक 3 साठी 12वी सायन्स आणि 12वी सायन्स उत्तीर्ण पाहिजे, तसेच DMLT पाहिजे. पद क्रमांक 4 साठी 12वी सायन्स उत्तीर्ण पाहिजे, तसेच फिजिओथेरपिस्ट डिप्लोमा पदवी व 6 महिन्याचा अनुभव पाहिजे. तर पद क्रमांक 5 साठी ऑटोमोबाईल मेकॅनिकल डिप्लोमा पदवी. तसेच पद क्रमांक 6 साठी व 13 साठी 10वी उत्तीर्ण संबंधित ट्रेड्स ITI. पद क्रमांक 14 साठी 12वी उत्तीर्ण, वेटरनरी स्टाफ व असिस्टंट कोर्स 1 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 15 साठी 10वी उत्तीर्ण व शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालय, दवाखाना, पशुवैद्यकीय महाविद्यालय किंवा शासकीय पशु फार्म यातून जनावरे हाताळण्याचा 2 वर्षाचा अनुभव असल्यास.
प्रथम वयाचे अट राहील 17 जून 2024. SC 5 वर्ष सूट, तसंच OBC 3 वर्ष सूट राहील. पद क्रमांक 30 वर्षापर्यंत, पद क्रमांक 2 21 ते 30, पद क्रमांक 18 ते 25, पद क्रमांक 4साठी 20 ते 27, पद क्रमांक 6साठी 15साठी 18 ते 25 वर्ष अशा वयाची अट राहील. व नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतामध्ये राहील. तसेच SC आणि ST fee नाही आहे. पद व तसेच जनरल OBCसाठी EWसाठी 200 रुपये फी आहे. व तसेच पद क्रमांक 3, 4, 6 आणि 13 जनरल OBCसाठी 100 रुपये फी राहतील. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 17 जून 2024. तर फ्रेंड, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की लाईक करा, तसेच कमेंट करून कळवा. तर फ्रेंड, या व्हिडिओ याची ऑनलाईन अप्लाय करायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच आमचा इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, तसेच आमच्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा. चला तर नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.